ती त्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर युती तोडली सव्वीस जानेवारीला आणि त्यानंतर सन्माननीय श्रीधर पाटणकर आणि उद्धव साहेब यांनी आमचे फोन उचलणं बंद केलं. त्याच्या आधीचा दोन हजार चौदाचा इन्सिडेंट, अशाच पद्धतीने उद्धव ठाकरेंनी आणि भारतीय जनता पक्षाने, म्हणजे शिवसेना त्यावेळची आणि भारतीय जनता पक्ष यांची युती तुटली. त्यानंतर उद्धव साहेबांनी सन्माननीय राजसाहेबांशी संपर्क केला, दोघं बोलले आणि असं ठरलं की आपण एकत्र लढवूया. आमच्याकडनं सन्माननीय बाळा नांदगावकर साहेब चर्चा करणार होते आणि शिवसेनेकडनं अनिल देसाई चर्चा करतील असं ठरलं होतं. आणि त्याच्यासाठी सन्माननीय राजसाहेबांनी एबी फॉर्म थांबवून ठेवले होते. दोन दिवस झाले ना अनिल देसाई फोन उचलायला तयार, ना उद्धव ठाकरे फोन उचलायला तयार, आणि अनिल देसाईंनी शेवटपर्यंत स्वतःचे एबी फॉर्म वाटायला सुरुवात केली, पण मनसेचे एबी फॉर्म आम्ही थांबवून ठेवलेले. हे सगळं सांगायचा उद्देश असा की ज्या पद्धतीचा धोका शिवसेनेने दोन हजार चौदा आणि दोन हजार सतराला आम्हाला दिला, कट टू सीन दोन हजार एकोणीस, आज संजय राऊत पण म्हणतायत, उद्धव ठाकरे पण म्हणतायत की जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत त्यांच्याबरोबर काय राजसाहेब जेवतात किंवा काय करतात किंवा काय करतात. दोन हजार एकोणीस पर्यंत हे तुमचे शत्रू नव्हते. आपल्याला आठवण असेल दोन हजार एकोणीसची लोकसभा मी खास करून आठवण करून देतो. ज्या पद्धतीने नोटबंदी झाली, ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे निर्णय झाले जे महाराष्ट्र हिताचे नव्हते, त्याला विरोध करणारे होते सन्माननीय राजसाहेब ठाकरे. आपल्याला आठवण असेल त्यावेळच्या त्यांच्या सभा, त्यावेळेला भारतीय जनता पक्ष गोड होता, चांगला होता, कारण भारतीय जनता पक्षाने पन्नास पन्नास टक्के सत्तेचा वाटा द्यायचं कबूल केलेलं, जी ब्ल्यू काय ब्ल्यू सी मध्ये प्रेस कॉन्फरन्स झालेली, तोपर्यंत भारतीय जनता पक्ष चांगला होता. दोन हजार एकोणीसलाही सगळ्यांनी एकत्र निवडणुका लढवल्या, तोपर्यंत भारतीय जनता पक्ष खूप चांगला होता. दोन हजार एकोणीस नंतर ज्या वेळेला काय त्यांची काय चर्चा झाली मलाही माहीत नाही, म्हणजे ती मुख्यमंत्रीपद देणार होते नाही देणार होते या चर्चेमध्ये मला पडायचं नाही, मला माहिती नाही त्या चर्चेबद्दल. पण दोन हजार एकोणीस नंतर जेव्हा त्यांचं फिसकटलं त्यानंतर भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रद्रोही झाला आणि सगळं झालं सगळं झालं. भारतीय जनता पक्षाची भूमिका काय ही दोन हजार एकोणीसच्या आधी माहिती नव्हती का?
जे उद्धव ठाकरे भाषणामध्ये असं म्हणाले की भारतीय जनता पक्षाबरोबर गेले पंचवीस वर्ष युतीत आम्ही सडलो, असं दोन हजार सतराला म्हणाले. त्याच भारतीय जनता पक्षाबरोबर त्यांनी लोकसभेत पण युती केली आणि त्याच भारतीय जनता पक्षाबरोबर त्यांनी दोन हजार एकोणीसला विधानसभेत पण युती केली. ज्या पक्षाबरोबर त्यांनी युती केली त्या पक्षाबरोबर युती सोडून ते पवार साहेबांच्या नादी लागले, काँग्रेसच्या नादी लागले, त्यांच्याबरोबर त्यांनी आघाडी स्थापन केली आणि त्यानंतर ते मुख्यमंत्री झाले. माझा एक सरळ सोपा आणि एक मार्काचा प्रश्न आहे, जर अडीच वर्ष मुख्यमंत्री पद उद्धव ठाकरेंना मिळालं असतं तर आज त्यांच्या लेखी भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रद्रोही असता का, याचं उत्तर पहिले उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला जो मुख्यमंत्री पद देणार नाही की तुम्हाला काय करेल तो महाराष्ट्रद्रोही. मला असं वाटतं आम्हाला जे तुम्ही सांगताय की यांच्याबरोबर बोलू नका, मग या अटी, मग शिंदेबरोबर बोलायचं नाही कारण त्यांनी शिवसेनेची काय वाट लावली किंवा शिवसेना फोडली किंवा काय, मला हा सरळ साधा आणि सोपा प्रश्न आहे की तुमच्यावर आतापर्यंत मी सगळे इन्सिडेंट सांगितले, दोन हजार चौदाचे सांगितले, दोन हजार सतराचे सांगितले, दोन हजार एकोणीसचा सांगितला. ज्या लोकांनी आम्हाला धोका दिला तो जो आम्ही खाल्लेला आहे, ज्या लोकांनी भाजपला धोका दिला ज्यांच्याबरोबर युती लढवून ते दुसरीकडे गेले, आता ते पवार साहेबांना धोका देण्याच्या तयारीत आहेत आणि काँग्रेसला धोका देण्याच्या तयारीत आहेत. एवढ्या सगळ्या धोका देणाऱ्या लोकांबरोबर आम्ही विश्वास ठेवायचा तर तो कुठल्या मुद्द्यावर ठेवायचा हा प्रश्न माझ्यासारख्या एका सामान्य राजकीय कार्यकर्त्याला पडतो. बाकी युती करायची नाही करायची ह्याचा निर्णय हा सर्वस्वी राजसाहेब करतील. पण माझ्यासारखा राजकीय कार्यकर्ता जेव्हा हे सगळं राजकारण बघत असतो, या सगळ्या गोष्टी समोर घडत असतात, तेव्हा त्याला याच्याबद्दल विश्वास वाटणं खूप कठीण आहे. बाकी युती करायची, कुठल्या पक्षाबरोबर करायची, काय नाही करायची, हा सर्वस्वी अधिकार सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा आहे.
आता नितेश राणे म्हणतात की अस्तित्वासाठी दोन्ही भावांचा एकत्र येण्याचा हा प्रयत्न असावा.
सोडा.
नाही, पण ज्या पद्धतीने सगळी चर्चा सुरू झाली त्यामध्ये जसं तुम्ही सतरा, एकोणीस, चौदाचा चौदाचा किस्सा वगैरे सांगितला, सध्याची काय महाराष्ट्राची सामाजिक राजकीय ही विद्यमान बदललेली आहे, त्या परिस्थितीमध्ये दोघांनाही एकत्र येणं दोघांसाठी एकमेकांना पूरक होईल असं राजकीय वर्तुळामध्ये म्हणणं आहे, तर त्याकडे तुम्ही कसं बघता?
चौदा. आणि तुम्ही आम्हाला वाईट ठरवून आमच्याबरोबर एकत्र येऊ शकत नाही ना. तुम्ही आम्हाला सांगाल की तुम्ही वाईट करताय, तुम्ही भारतीय जनता पक्ष मुख्यमंत्र्यांना जेवायला बोलवलं हे चुकीचं केलं, तुम्ही शिंदेंना बोलायला हे चुकीचं केलं, तर आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे जाऊन चंद्रकांत पाटलांकडे चॉकलेट खातात ते बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही आम्हाला एका ठिकाणी वाईट ठरवणार आणि वरती म्हणणार आम्ही भांडणं मिटवायला तयार आहोत, असं नाही होत ना. दोन्ही गोष्टी बोलल्या पाहिजेत. आणि आम्ही कोणाला जेवायला बोलवायचा काय नाही बोलवायचा हा आमचा विषय आहे. आणि आमच्याकडे जे येणार आहे ते सगळे महाराष्ट्रद्रोही. आणि तुमच्याकडनं हे तुम्ही सोनिया गांधींना भेटलात, तुम्ही शरद पवार साहेबांना भेटलात, तुम्ही त्यांच्याबरोबर गेलात, हे सगळे महाराष्ट्रप्रेमी आहेत. ज्या काँग्रेसनी दोन हजार आठ मध्ये आम्ही मराठी भाषेसाठी आंदोलन केलं म्हणून आमच्यावर शंभर केसेस टाकले, ते महाराष्ट्रप्रेमी कसे? आणि त्या महाराष्ट्र द्रोह्यांबरोबर मग उद्धव ठाकरे गेले कसे? हा आमचा प्रश्न आहे.
पण आता ते म्हणतात की भांडण बाजूला ठेवायला तयार आहे.
आता काय म्हणतायत हा विषय नाहीये.
हा,
आता जे म्हणतायत त्याच्यावर विश्वास ठेवण्यासारखी परिस्थिती आहे का, हा महत्वाचा विषय. बघा कसं आहे, आपल्या मराठीत एक म्हण आहे की जेव्हा आपण दूध पितो आणि जीभ पोळते तेव्हा आपण ताक पण फुंकून पितो, बरोबर आहे ना? ही आपली म्हण आहे. त्यामुळे आम्ही आमची जीभ एवढी भाजलेली आहे यांच्याबरोबर चौदा मध्ये सतरा मध्ये लोकांची भाजताना आम्ही बघितली आहे. तर तुमच्यावर विश्वास ठेवायचा तर तो कुठल्या मुद्द्यावर ठेवायचा? अशी कुठली परिस्थिती निर्माण झाली आहे की तुमच्यावर विश्वास ठेवता येण्याजोगा आहे, हा महत्वाचा प्रश्न आहे. हा माझ्यासारख्या सामान्य राजकीय कार्यकर्त्याला पडतो. बाकी मी पुन्हा एकदा सांगतो, युती करायची नाही करायची, कुठल्या पक्षाबरोबर करायची हा माझा अधिकार नाही, तो सर्वस्वी सन्मान्य राजसाहेब ठाकरेंचा अधिकार आहे.
नाही पण त्या अटी शर्ती ज्या ठेवण्यात आल्या, अटी शर्ती ठेवून मग युती आम्ही करायला तयार आहोत
तुमच्यातला हा वाद,
मी त्या अटीशर्तींचंच उत्तर दिलंय की या अटीशर्ती घालायचा नैतिक अधिकार तरी त्यांना आहे का?
असं म्हणतायत ठाकरे.
ज्या लोकांनी एवढ्या लोकांना फसवलेलं आहे त्यांना कुठली अटीशर्ती टाकायचा नैतिक अधिकार आहे का, हा महत्वाचा विषय आहे.
पण तुम्ही हे जे काही विश्वास अविश्वासाचे किंवा वादाचे मुद्दे सांगतात, पण दोन्ही ठाकरे, raj thackeray आणि उद्धव ठाकरे सांगतात की आमच्यातले किरकोळ वाद आहेत ते आम्ही मिटवू, म्हणजे वाद मिटवायला दोघे तयार आहेत, हे जे वादाचेच मुद्दे.
मिटवाव्याच आनंदच आहे महाराष्ट्राला.
नाही पण त्यात अटी शर्ती टाकल्या आहेत त्या पटणाऱ्या आहेत का?
मी मुळात तेच सांगितलं ना, मी अटीशर्तींचंच उत्तर दिलं तुम्हाला गिरीशजी, मी अटीशर्तीचंच उत्तर दिलं की अटीशर्ती टाकण्याची नैतिकता तुमच्याकडे आहे का?
आणि त्याच्यात
त्या नैतिकतेने तुम्ही आतापर्यंत वागलात का? बघा, अटीशर्ती कोण टाकू शकतं किंवा कोण बोलू शकतं? ज्यांच्याकडे नैतिक पाठबळ असेल, नैतिक अधिष्ठान असेल. ज्यांच्याकडे नैतिक अधिष्ठान नाहीये, ज्यांनी नैतिकतेला वाऱ्यावर सोडून आतापर्यंत वागलेले आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट दोन हजार बारा मधली सांगतो तुम्हाला. दोन हजार बारा मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला काही जागा नाशिकमध्ये कमी पडत होत्या सत्ता स्थापन करायला, आणि शिवसेनेला काही जागा कमी पडत होत्या ठाण्यामध्ये सत्ता स्थापन करायला. त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने शिवसेनेला ठाण्यामध्ये पाठिंबा दिला, पण शिवसेनेनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला नाशिकमध्ये पाठिंबा दिला नाही. आता ह्या सगळ्या नैतिकतेच्या गोष्टी करणाऱ्या लोकांची नैतिकता त्यावेळेला कुठे गेली होती? आणि आता जी नैतिकता तुम्ही आम्हाला शिकवताय ती मुळात नैतिकता तुमच्याकडे आहे का, हा महत्वाचा विषय आहे.
आता संजय राऊतांनी पत्रकार परिषद घेतली, ते म्हणतात की raj thackeray सध्या भाजप सोबत दिसत आहेत.
आता हे असं आहे, संजय राऊत काय गोपीचंद जासूस आहेत का?
की कोण कोणाबरोबर आहे त्यांना समजायला? हा जो आव आणतात ना ते गोपीचंद जासूसचा, की मला सगळ्यांचे सगळं कळतं, शिंदे अमित शहाबरोबर काय बोलले, raj thackeray यांच्याबरोबर काय बोलले, हा त्यांच्याबरोबर काय बोलला, तुम्ही काय गोपीचंद जासूस आहात का तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत असायला?
पण दोन्ही पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते मात्र आनंदी प्रतिक्रिया, समाधानाच्या प्रतिक्रिया व्यक्त करतायत, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात आहे.
नाही, महाराष्ट्राला आनंद होईल ना, पण ह्या गोष्टींचं काय करायचं बघा. आम्ही आमच्याकडनं दोन हजार चौदाला प्रयत्न केले, दोन हजार सतराला प्रयत्न केले, दोन हजार बाराला सुद्धा ठाण्यामध्ये आम्ही त्यांना बिनशर्त पाठिंबा दिला. त्यांच्याकडनं एक गोष्ट दाखवा की त्यांनी आमच्यासाठी केलेली, एक गोष्ट फक्त एक.
पण दोन हजार चौदा एकोणीस मध्ये फरक आहे की एकाच दिवसामध्ये एक दोन तासामध्ये इतक्या गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत. तुमच्या वेळी तुम्ही जसं सांगता की फोन उचलले गेले नाही, संवाद झाला नाही, पण दोन तासातच दोन्ही भाऊ
नाही नाही, मुळात असं आहे, माझ्यासारख्या एका सामान्य राजकीय कार्यकर्त्याला असं वाटतं देवेंजी की एक साधा म्हणजे मनुष्य स्वभाव आहे तो, की जर तुम्ही मला दोनदा फसवलं असेल तर तिसऱ्यांदा मी तुमच्यावर विश्वास ठेवायला काहीतरी सबळ कारण लागेल ना. ते सबळ कारण मला तरी माझ्यासारख्या लहान राजकीय कार्यकर्त्याला दिसत नाही.
तुम्ही काय कॉमन मिनिमम प्रोग्राम बनवणार आहात काय दोन्ही पक्ष मिळून?
आर्बिट्रेटर काही निर्माण करणार?
नाही, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगितलं की युती करायची नाही करायची हा सर्वस्वी राजसाहेबांचा अधिकार आहे, तो माझा अधिकार नाही.
हा,
माझ्यासारख्या सामान्य राजकीय कार्यकर्त्याला जे वाटतं, जे दिसतं, ज्या फॅक्ट्स आहेत त्याच्यावर मी बोलतोय.
हिंदी.
हिंदी हिंदी.
संदीप जी, जिस प्रकार से राज साहब का बयान आया है कि आपसी विवाद जो है वो मिटा सकते हैं, लेकिन ये कोई पहला मौका नहीं है जब राज साहब ने हाथ आगे बढ़ाया है, क्या कहेंगे?
देखिए, दो हज़ार बारह में जब हमें कुछ सीटें कम पड़ रही थी नासिक में और शिवसेना को कुछ सीटें कम पड़ रही थी थाना में, तो दो हज़ार बारह में हमने थाना में उनको बिनशर्त पाठिंबा दिया, लेकिन उसके रेसिप्रोकेट में शिवसेना ने थाना में हमको कोई पाठिंबा सपोर्ट नहीं किया। नंबर एक। दो हज़ार चौदह में जब शिवसेना भाजपा की जो अलायंस थी वो टूट गई, उसके बाद उद्धव साहब का फोन आया था राज साहब को कि देखा बीजेपी ने क्या किया है, हम लोग एक बार हम लोगों को साथ में आना चाहिए, इस प्रकार का फोन आया. उसके बाद हम जो एबी फॉर्म लोगों को दे रहे थे वो फॉर्म हमने रुकवा दिए और हमको रुका के उस टाइम उद्धव साहब ने हमारे साथ अलायंस नहीं किया, उन्होंने उनकी उनकी सीटें जाहिर की, ना हमारा फोन उठाया, ना हमसे कोई संपर्क किया. ये हो गया दो हज़ार चौदह का अनुभव. दो हज़ार सत्रह में इसी प्रकार से युति की चर्चा चालू की. युति की चर्चा चालू होने के बाद हमने उनसे बातचीत की. बातचीत में तय हुआ कि करेंगे. उसके बाद उन्होंने फोन उठाना बंद हो गया. ये दो हज़ार सत्रह का हमारा अनुभव बता रहे हैं हम, बारह का, चौदह का और सत्रह का. दो हज़ार उन्नीस में, दो हज़ार सत्रह में उन्होंने भाजपा के साथ अलायंस तोड़ दिया कॉर्पोरेशन इलेक्शन में, और उन्होंने कहा कि हम युति में सड़ गए इतने सालों से. उसी भाजपा के साथ जब अमित शाह उनके घर पे गए तब उन्होंने अलायंस किया लोकसभा के लिए, उन्होंने अलायंस किया विधानसभा के लिए, और जिसके साथ अलायंस किया उसके साथ उन्होंने चुनाव भी जीता. चुनाव जीतने के बाद मुख्यमंत्री के पद के लिए जो उनको चाहिए था या उनकी बा, क्या बातचीत हो गई उसमें मैं जाना नहीं चाहता क्योंकि वो मेरा सब्जेक्ट नहीं है. लेकिन जिनके साथ साथ में चुनाव लड़ा उनको छोड़कर वो पवार साहब के साथ चले गए, वो कांग्रेस के साथ चले गए. अभी अढ़ाई साल के बाद उनको रियलाइज हो रहा है कि हम कांग्रेस के साथ या पवार साहब के साथ गए, हमारी गलती हुई या मुझे मालूम नहीं अभी रियल, क्योंकि ये सवाल भी उनको पूछा गया था अभी प्रेस कॉन्फ्रेंस में कि आप महाविकास आघाड़ी के बाहर आप आएंगे क्या, तो उसके बारे में उन्होंने कोई जवाब नहीं दिया जहां तक मैंने देखा तब. लेकिन वो चाहते हैं कि हम भाजपा से कोई बात ही नहीं करें, ना उनके साथ कुछ. देखिए, हमारा इतिहास है maharashtra navnirman sena, दो आज के उन्नीस साल का हमारा पक्ष है, हमने आज तक किसी के साथ कोई अलायंस नहीं की, किसी के साथ कोई युति नहीं की. जो भी चुनाव लड़ा है उसकी जो भी हार जीत हुई है वो हमारे दम पर हुई है, उसके लिए हम जिम्मेदार हैं. हम इसके और उसके पैर पड़ने कभी गए नहीं, उसके लिए हमने नुकसान भी उठाया है, हमने हमारे दादर की सीट भी खोई है, लेकिन उसके लिए हम किसी के पैर पड़ने नहीं गए, ये हमारा इतिहास है. लेकिन जिस प्रकार से अब ये हमको कंडीशन रख गई, उसके साथ बात मत करो, इसके साथ बात मत करो, गुजरात से महाराष्ट्र को धोखा है, अगर गुजरात से महाराष्ट्र को धोखा है तो केम शो वरली के बोर्ड किसने लगाए? हमने लगाए क्या आदित्य ठाकरे ने लगाए? जिलेबी ने फाफड़ा ने उद्धव ठाकरे आपड़ा, ये हमारी स्लोगन है क्या? ये तुम्हारी स्लोगन है. मतलब तुम्हारे स्वार्थ के लिए जो जो करेंगे वो सब महाराष्ट्र के हित में है, और तुम्हारा अगर स्वार्थ निकल जाता है तुमको, अगर मेरा सवाल यही है, दो हज़ार उन्नीस में अगर अढ़ाई साल के लिए भाजपा आपको मुख्यमंत्री पद देता था तो आपको यह लगता था क्या कि भाजपा महाराष्ट्र द्रोही है? ये सवाल का जवाब पहले उद्धव साहब को देना चाहिए.